जा. फोन करू नका म्हणा, थांबा.
कृपया ऑनलाईन चालू आहे त्यामुळे गणेशरावला फोन कोणीही करू नका.
खाली कर की लाईव्ह स्ट्रीमला. झालं का?
पहिल्यापासून पुकरा येतो का? बरं परत लॉट परत एकदा पकडू घ्या हे. चल सहाला.
घ्या, 6 घ्या.
सहाला जाणार मळ्या प्रसन्न बाबा निकम कोडोली सातारा पावती क्रमांक 92.
7.
7ला यश फौजी वाकेश्वर पावती क्रमांक 371 आणि 8ला कुमारी नेहा श्यामशेठ दळवी देवरुख भिवंडी पावती क्रमांक 48. हा गाडी क्रमांक 32 32 परत एकदा थोडासा अडकला होता चॅनल त्याच्यामुळं. 32 मध्ये 1ला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम दादासाहेब कदम कदमवाडी, 2ला ज्योतिर्लिंग वीट कारखाना गुळूंचे, 3ला बाळावा प्रसन्न कार्तिकेय ज्ञानेश्वरी पाटील पिंपरी, 4ला कैलासवासी आनंदराव लक्ष्मण संगपाळ जायगाव, 5ला सोमजाई माता प्रसन्न कैलासवासी बाळूरावजी उमराटकर पिवई, 6ला जानाय मळ्या प्रसन्न बाबा निकम कोडोली सातारा, 7ला यश फौजी वाकेश्वर आणि 8ला निहा श्यामशेठ दळवी. हा गट क्रमांक या मैदानातला 32 आहे. 33 आहे का?
थांबा एक मिनिट. येतो का आवाज? आत्ताचा गट रिपीट केलाय ना?
घ्या 33 घ्या. आता चालू आहे ना? हा.
फोन करू नका म्हणा, सरकार सांगत होते फोन केल्यामुळे उपयोग व्हायला.
कृपया गणेशरावचं या ठिकाणी लाईव्ह चालू आहे त्यामुळे त्याच्यावरती कुणीही फोन करू नका. काय प्रॉब्लेम असेल तर माझ्या फोनवरती फोन करा.
33.
गट क्रमांक 33 1ला ओम साईराम साहस विक्रांत जाधव वर्धनगड पप्पू ड्रायव्हर आवारवाडी पावती क्रमांक 310. 2ला खंडोबा प्रसन्न पवन फॅन्स क्लब सुपे पावती क्रमांक 117.
3.
3ला नासाय प्रसन्न देवहर्ष लोणंद पावती क्रमांक 71.
4.
4ला संत बाळोबा प्रसन्न श्रीशांक संभाजी ओलेकर पावती क्रमांक 54.
5.
5ला काकडे देशमुख शिक्षण संस्था पुणे प्राध्यापक शरदचंद्र काकडे पांगारे पावती क्रमांक 16.
6.
6ला राहुल फौजी शिरस्वस्ती पावती क्रमांक 129.
7.
7ला आर्या ज्वेलर्स नाशिक हिवरवाडी शिवसागर गायकवाड सहोली पावती क्रमांक 255 आणि 8ला अक्षय मदने विजोरी पावती क्रमांक 154. हा गट क्रमांक या मैदानातला 33 आहे. 34 आहे का? गट क्रमांक 34 1ला बंडा पलवान जाखणगाव रामोसवाडी पावती क्रमांक 156. 2ला श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी पुणे पावती क्रमांक 231. 3ला भेकराई माता प्रसन्न पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी पावती क्रमांक 373.
4.
4ला मिथुन पवार सुमित भोसले नांदवळ पावती क्रमांक 136.
5.
5ला वकील आबा वाळवा पावती क्रमांक 140.
6.
6ला आर्या ज्वेलर्स नाशिक हेवरवाडी शिवसागर गायकवाड सहोली पावती क्रमांक 254.
7.
7ला महालक्ष्मी प्रसन्न कुमार शौर्यजित अजित खंडागळे वाळवा पावती क्रमांक 202 आणि 8ला जहानमान प्रसन्न बोबडेवाडी पावती क्रमांक 162. हा या मैदानातला गट क्रमांक 34 आहे.
34. 35.
35 आहे का?
1.
35 मध्ये एकला बाळ सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सृष्टी गोपीनाथ निकम सांगवी पावती क्रमांक 365. 2 ला वेताळबाबा प्रसन्न बाबा खांडे दहिवडी पावती क्रमांक 33.
3.
3 ला मार्तंड प्रसन्न कुमार सार्थक राहुल पाटोळे वडूज पावती क्रमांक 177.
4.
4 ला कुमारी त्रिशा सचिन पाटोळे जय मल्हार कंस्ट्रक्शन राजापूर पावती क्रमांक 176.
5.
5 ला कुंभेश्वर प्रसन्न जानाय मळाय प्रसन्न देवा चतुर ग्रुप नागाचे कुमटे पावती क्रमांक 69.
6.
6 ला 72 72 पक्षा ग्रुप पेडगाव सुभाषनगर विसापूर पावती क्रमांक 336.
7.
7 ला महालक्ष्मी प्रसन्न पैलवान स्वराज भैया मधने पिंगळी पावती क्रमांक 219. आणि 8 ला वाघेश्वरी सोनजाई प्रसन्न वंशिका प्रदीप शेळके पावती क्रमांक 191. हा गाडी क्रमांक 35 आहे. 36 आहे का?
1.
गाडी क्रमांक 36. 1 ला काळोबाई प्रसन्न साईश निलेश पवार सातारा पावती क्रमांक 53. 2 ला जयगुरुबा प्रसन्न 0707 ग्रुप चिखले मोह पनवेल महादेव बुवा भाकरवाडी पावती क्रमांक 103.
3.
3 ला स्वरांजली दिनकर शिंगाडे खरशिंगे पावती क्रमांक 137.
4.
4 ला सिद्धेश्वर ड्रोन सिद्धेश्वर कुरवली पावती क्रमांक 8.
5.
5 ला संत बाळामा प्रसन्न पैलवान भैया पाटील काजड पावती क्रमांक 169.
6.
6 ला कुमारी श्रावणी किरण जाधव गुरसाळे पावती क्रमांक 325.
7.
7 ला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसरापूर पावती क्रमांक 78. आणि 8 ला जानवाय प्रसन्न आवारवाडी पक्षाब पावती क्रमांक 226. हा गाडी क्रमांक 36 आहे.
37. हॅलो.
37 आहे का? गाडी क्रमांक 37. 1 ला श्रीदत्त प्रसन्न भोसरे चौकी चांबा पावती क्रमांक 4.
2.
2 ला कुंभेश्वर प्रसन्न श्री जानाय माळाय प्रसन्न देवानी चतुर्ग्रुप नागाचे कुमटे पावती क्रमांक 119.
3.
3 ला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासवासी शंकर सजीराव भवर भवरवाडी पावती क्रमांक 303.
4.
4 ला कुमारी श्रुती सूर्यकांत हुलगे बोंबाळकर पावती क्रमांक 58.
5.
5 ला सिद्धी हनुमंत भोपते खोडची पावती क्रमांक 315. 6 ला बल्लाळेश्वर प्रसन्न कुमारी शुभ्रा साईनाथ शेठ भारती सुधागड पाडी 67 67 आणि शाहरुख इनामदार निगडी पावती क्रमांक 45.
7.
7 ला जानाई प्रसन्न लाला शेठ घाडगे घाडगेवाडी पावती क्रमांक 128. आणि 8 ला जय मल्हार प्रसन्न कडगुण पावती क्रमांक 245. हा गट क्रमांक 37 आहे. 38 आहे का? ते उद्या चला आता.
1.
कितवा?
38.
38 मध्ये 1 ला अंबिका माता प्रसन्न बाबू ड्रायव्हर पिंगळी जरेवाडी पावती क्रमांक 187.
2.
2 ला श्री स्वामी समर्थ पहिला ऋषिकेश जाधव आमदार 72 72 कडिका पावती क्रमांक 206.
3.
3 ला जय बाळामा प्रसन्न काकासाहेब शिंदे जाधववाडी पावती क्रमांक 218.
4.
4ला बल्लाळेश्वर प्रसन्न कुमारी शुभ्रा साईनाथ सेठ भारती सुधागड पाली, पावती क्रमांक 44.
5.
5ला अमित खत्री जुन्नर गोपाल फौजी नितीन पाटील विशाल शेठ चाळीसगाव हिंद केसरी चॅम्पियन ग्रुप दररोज, पावती क्रमांक 183.
6. काय म्हणतो?
6ला जय भवानी प्रसन्न ऋतुजा जाधव खोरोची, पावती क्रमांक 168.
7.
7ला ब्रह्मचैतन्य मच्छिंद्रनाथ प्रसन्न बंडलकर दाजी बेरणमाची कालगाव, पावती क्रमांक 132.
आणि 8.
आणि 8ला ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवन्या शिंदे पलवान सुधीर कदम डिस्कळ लोणी भापकर, पावती क्रमांक 302.
38.
हा गड क्रमांक 38 आहे. 39 आहे का? गड क्रमांक 39.
1.
1ला श्री हनुमान प्रसन्न स्वर्गीय भरतदादा भोईटे पडगा पनवेल हिंद केसरी गणासेठ फॅन्स क्लब वांगी, पावती क्रमांक 369. 2ला गुरुदत्त प्रसन्न सरपंच लखन सेठ जगताप वडगाव, पावती क्रमांक 144. 3ला जानादेवी प्रसन्न गोळेवाडी, पावती क्रमांक 52.
4.
4ला काळ भैरव प्रसन्न उमेश पहलवान वर्णे, पावती क्रमांक 185.
5.
5ला ईश्वरी कुमार शिंदे आणि ओमकार रामचंद्र शिंदे दहेगाव, पावती क्रमांक 12.
6.
6ला तानाजी जाधव कुळकजाई कैलासवासी मुरलीधर पैलवान वरुड, पावती क्रमांक 161.
7.
7ला दर्यादेवी प्रसन्न आर्यन विलास बोटे पाटील दर्जाई, पावती क्रमांक 100.
आणि 8.
आणि 8ला मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन शिंदी बुद्रुक, पावती क्रमांक 40.
29.
हा गाडी क्रमांक या मैदानातला 39 आहे. 40 आहे का?
1.
गाडी क्रमांक 40. 1ला अक्षय मोरे दुधस्करवाडी, पावती क्रमांक 342.
2.
2ला शंभू महादेव प्रसन्न कुमार रुद्र सुशांत तुपे पैलवान संदीप पाटील आटके, पावती क्रमांक 243. 3ला भरत प्रसन्न गडकराळी गुरु ग्रुप नुने सातारा, पावती क्रमांक 101.
4.
4ला मंगेश शेठ बदलापूर सूरज ड्रायव्हर जे सरकार ग्रुप बदलापूर रोमन ग्रुप साप, पावती क्रमांक 349.
5.
5ला सागर वलेकर उंबरमळे, पावती क्रमांक 43.
6.
6ला भरत प्रसन्न ओम ज्वेलर्स बुलेट 916 प्रेमी मायणी, पावती क्रमांक 87.
7.
7ला अक्षय मदने विजोरी, पावती क्रमांक 152. आणि 8ला दावण मलिक बाबा प्रसन्न सूरज शेठ कंसे बेंगलोर, पावती क्रमांक 127. हा या मैदानातला गट क्रमांक 40 आहे. 18 आहेत.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
आता 9-9 चे 2 लॉट होते ते.
8 8 40 झाले.
41.
नाही ते नाही, ते आता उद्याच्यालाच घ्या.
नाही ना, ते उद्या सकाळी. 41.
गट क्रमांक 41 ऐका. 1ला विजय जाधव कुळकजाई पावती क्रमांक 253.
2,
2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धिविनायक ग्रुप बागलवाडी पैलवान संदीप पाटील आटके पावती क्रमांक 244.
3,
3ला मोहम्मद मुजावर अरमान रियाज मुजावर विंग पावती क्रमांक 238.
4,
4ला कैलासवासी दादा ठोंबरे वाटार किरोली पावती क्रमांक 266.
5,
5ला जंडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारा पावती क्रमांक 268.
6. एका मालकाची
एका मालकाची गाडी आली, मोहम्मद मौला मुजावर विंगकरांची गाडी, चान्स दिला जातोय.
मोहम्मद हे झाले 5, 6,
5 झाले. 6ला श्रीराम प्रसन्न कुमारी पूजा जाधव काशीळ शिरगाव पावती क्रमांक 27.
7.
7ला आई रेणुका माता प्रसन्न प्रताप सेठ निकम देवराज देशमुख कलेढोण पावती क्रमांक 214.
आहे का? इथं घ्या किंमत. एक काढा चला.
2 9 9 काढायचे आपल्याला.
हो, 8ला
3 6 7. 8ला मोर्या 5625 श्रीराम वरुड पावती क्रमांक 258. आणि 9ला मंगेश पहलवान वडूज पावती क्रमांक 272. हा या मैदानातला गाडी क्रमांक 41 आहे.
डबल टाकले जाते. मोहम्मद उजर.
मोहम्मद मुजावर डबल टाकले जाते. आणि 42 आहे का? 9च गाड्या आहेत 42 मध्ये सुद्धा. 42 मध्ये 1ला खामजाई प्रसन्न किरणाप्पा खंबाळे औंध पावती क्रमांक 205.
2,
2ला जय भवानी प्रसन्न कुमारी ऋतुजा जाधव खोरोजी पावती क्रमांक 164.
3,
3ला ओम चैतन्य गगनगिरी प्रसन्न मोर्या ग्रुप रेवलकरवाडी पावती क्रमांक 123.
4,
4ला मिथुन पवार सुमित भोसले नांदोळ पावती क्रमांक 135.
5,
5ला मोहम्मद मौला मुजावर अरमान रियाज मुजावर विंग पावती क्रमांक 133.
6,
6ला जय हनुमान प्रसन्न काशी विश्वेश्वर प्रसन्न बारामती पावती क्रमांक 252.
7,
7ला सचिन कलेढोण म्हसवड पावती क्रमांक 228.
8.
8ला काळ भैरव प्रसन्न उमेश पहलवान वरणे यांचा हिम्मत पावती क्रमांक 186.
42 शेवटचा 9.
आणि 9ला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड पावती क्रमांक 229. हा गाडी क्रमांक या मैदानातला 42 आहे. जे या ठिकाणी ऑनलाईन नोंद या ठिकाणी बैलगाडी मालकाने केलं, काय होतंय, जरी कमिटीने 5 दिवस जरी ऑनलाईन जरी आधी चालू ठेवलं तरी बैलगाडी मालक काय करायला लागलाय, शेवटचा दिवस आणि शेवटचे 2-3 तास इतका या ठिकाणी त्रास कमिटीला द्यायला लागलाय की मागले एक 2-3 तासातच नोंद. आता नाही म्हटलं तरी माझ्या मते एक 40 गाडी आता नोंद झाली इकडे लॉट काढत असताना. त्याच्यामुळं काय होतंय, आता सगळं लॉट आणि मालकांची एक तक्रार येते की बाबा तुम्ही लॉट संध्याकाळी का काढताय, कारण बैलगाडी मालकच त्याच पद्धतीत करतात.
थांबा जरा, माणसं बोलले.
म्हटलं नाही अडकणारच ना.
त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रॉब्लेम होतोय. बैलगाडी मालक आपण लक्षात घ्या, आपल्याला ऑनलाईनची सवय का लावायची, कारण या ठिकाणी आपल्याला लॉट आपल्याला कळतंय बाबा आपली गाडी कुठं आहे, कितव्यात याय आहे, त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीत मैदान यायला यासाठी या ठिकाणी ऑनलाईनची पद्धत चालू आहे. फक्त या ठिकाणी आपण गाड्या खरोखर या ठिकाणी 5 वाजायच्या आत जर सगळ्यांनी जर नोंद केल्या तर खरोखर 5 वाजता लॉट मैदानाचे निघतील. या मैदानात सुद्धा आतापर्यंत आपण या ठिकाणी 42 लॉट पाडलेले आहेत आणि आता जवळजवळ 40 गाड्यांची अजून नोंद चालूच आहे. बैलगाडी मालक आता कसं होतंय, मागणं मागणं नोंद करायला लागले, त्याच्यामुळे आता राहिलेल्या गाड्यांचे लॉट या ठिकाणी उद्या सकाळी मैदानात काढले जातील. याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आणि आता आपण लॉट 42 जाहीर केलेत, त्यातले पहिले 5 लॉट या ठिकाणी बरोबर 9 वाजता धावण्यासाठी खाली जातील. त्यामुळे पहिल्या 5 लॉटच्या बैलगाडी मालकांनी सकाळी बरोबर 8 वाजता मैदानात या, 9 वाजता पहिले 5 लॉट या ठिकाणी खाली जातील. आणि या ठिकाणी परत एकदा या ठिकाणी जाहिरातीत या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेचं कुठेतरी थोडंसं नाव फक्त चेंज झालं होतं, परंतु हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला अधीन राहून मैदान होणार आहे. सगळे नियम आपल्याला या ठिकाणी पाळायला लागणार आहेत आणि ज्यांना पाळायचे नसतील त्यांनी या मैदानाला नाही आलं तरी चालेल, काही या ठिकाणी जबरदस्ती नाही. फक्त आपलं मैदान म्हणून सर्वांनी सहकार्य करा. सकाळी बरोबर 8 वाजता मैदानात पोहोचा, बरोबर 9ला पहिले 5 लॉट खाली जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा.
म्यूट कर फक्त. चालू ठेव.